तान्या मित्तल किती फेकू आहे, ढसाडी आहे, बडाया मारती, हिच्याकडे काहीच नाही आहे असं लोकांनी म्हणलं. मित्रांनो, सोशल मीडियावरती तिला ट्रोल करण्यात आलं. तिच्या प्रत्येक व्हिडिओला लोकांनी ट्रोल केलं. ती बडाया मारते, मोठेपणा बोलते. एवढंच नव्हे मित्रांनो, मोठमोठे सेलिब्रिटी, जे बॉलिवूडची सेलिब्रिटी आहे ते देखील आले, त्यांनी देखील तिला ट्रोल केलं. तिच्या विरोधात काहीही स्टेटमेंट या मूर्खांनी दिले. कुठल्याही प्रकारचं सत्य न जाणून घेता मोठमोठे यूट्यूबर्स असतील त्यांनी येऊन हिला ट्रोल केलं, परंतु जे खरं होतं ते खरं बाहेरच आलं. मित्रांनो, तान्या मित्तलने मीडिया टीमला बोलून तिच्या घरामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत हे सिद्ध केलं, दाखवून दिलं लोकांना. आणि ज्या प्रकारे ती स्टँडर्ड लाईफ जगतीये आणि ज्या वारशातनं तिला ती लाईफ भेटलेली आहे मित्रांनो, तिच्यावरती बोट दाखवण्याआधी आपण शंभर वेळा विचार केला पाहिजे होता की खरंच बाबा कोणीतरी श्रीमंत असू शकतं, खरंच बाबा तिला तेवढ्या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जाऊ शकतात, भेटत असतील, लहानपणापासून तिला त्या वातावरणात लोकांनी ठेवलं असेल, ती खरं बोलत होती. परंतु या दुनियेनी, या भारतातल्या लोकांनी, मूर्ख लोकांनी तिच्यावरती विश्वास ठेवला नाही. मित्रांनो, मीडिया टीमने काय काय बघितलं, काय काय ह्या बिग बॉसच्या नंतर झालं याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. माझं नाव आहे विकास, Khar Bolto मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तान्या मित्तल जरी बिग बॉस जिंकली नसेल तरी देखील मित्रांनो ती आतमध्ये कशासाठी गेली होती, तिने काय केलं, या सगळ्या गोष्टीबद्दल पण मी तुम्हाला सांगतो. आणि सुरुवातीला मित्रांनो तिला इन्सल्ट केलं जात होतं, प्रत्येक पावला पावलाला तिला टोकलं जात होतं. अक्षरशः मित्रांनो लोक तिला हेट करत होते की तू की एवढं कसं फेकते, एवढं कसं खोटं बोलू शकते, यांसारख्या गोष्टी तिला विचारत होते. परंतु मित्रांनो ती खोटं बोलत नव्हती, कारण ती खानदानी श्रीमंत होती. तिच्या वाडवडिलांचा बिझनेस, ज्वेलरीचं दुकानापासून मोठमोठ्या फॅक्टरीज आहेत, त्या सगळ्या अस्तित्वात होत्या मित्रांनो. आणि लहानपणापासून तिला ते एन्व्हायरमेंट भेटलेलं आहे, म्हणून त्या गोष्टी ती बोलत होती. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, एखादा बिग बॉसमध्ये ज्यावेळेस कंटेस्टंट येतो त्याने स्वतःचा स्ट्रगलिंग लाईफ सांगून मी गरिबीतनं आलो, मी मोठा झालो, मी एवढं सगळं केलं, मी लय मोठा आहे ना, हे बनायचं माझं हिरो हिरोईन बनायचं स्वप्न आहे, अशा गोष्टी सांगितल्यावरतीच तुम्ही त्याला वोट टाकणार का? ज्या मुलीने स्वतःची खरी लाईफ सांगितली आहे त्याच्याबद्दल आहे ना, तिने सगळं व्यवस्थित लोकांना समजून सांगितलं की मला अशी लाईफ आजपर्यंत भेटली आहे, तेवढं पुरतं तेवढं तिने सांगितलं. परंतु लोकांना हे मान्य नव्हतं, कारण लोकांना असं वाटतं की कुठेही रिॲलिटी शो असला की तिथं येणारा कंटेस्टंट गरीबच असतो. ही मेंटॅलिटी जी आहे ती आपल्या रिॲलिटी शोजने आणि टी व्हीवाल्यांनी क्रिएट केलेली आहे. परंतु तान्या मित्तल जी आहे ती ह्या सर्व गोष्टींना अफवाट ठरली मित्रांनो. तानियाकडं मर्सिडीजपासून ते अक्षरशः मित्रांनो टोयोटाच्या वेलफ्लायर जी दीड ते दोन कोटीची गाडी आहे मित्रांनो, तिच्या कॉन्वेमध्ये चालताना येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांची किंमत मिनिमम एक कोटी रुपये आहे मित्रांनो. मिनिमम एक कोटी म्हणल्यावरती वेलफ्लायरची किंमत जरी बघितली दोन अडीच कोटी, अशा तिच्या त्या कॉन्वेमध्ये गाड्या चालत होत्या. इवन एवढंच नाही मित्रांनो, तिच्या घरामध्ये गेल्यावरती इंटेरियरपासून लोकांनी सगळ्या गोष्टी बघितल्या. एका यूट्यूबरने ह्या सगळ्या गोष्टी शूट केल्या.
आतमध्ये मित्रांनो ज्या गोष्टीला सगळ्यात जास्त तिला ट्रोल केलं जात होतं की किचनमध्ये लिफ्ट आहे का, किचनमध्ये लिफ्ट आहे का, तर अक्षरशः त्यांनी ती लिफ्ट दाखवून दिली मित्रांनो. त्याच्यामध्ये ते सामान ठेवायचे, खायच्या बियच्या ज्या पण गोष्टी असतील त्या ठेवायचे, वरच्या फ्लोअरवरती ते कॉल जाणार, तिथं जाऊन मित्रांनो ते लिफ्टमधलं जेवण उतरणार, म्हणजेच वरच्या माणसाला खाली यायची गरज नाहीये, यासाठी ती सुविधा केलेली होती तिच्या घरामध्ये आणि ते दाखवून दिलं मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तेवढंच नव्हे, याच्यामध्ये जर बघितलं मित्रांनो की जी चांदीच्या बॉटलेवरनं तिला ट्रोल करण्यात आलं होतं की चांदीच्या बॉटलमध्ये पाणी पिते म्हणल्यावरती मित्रांनो ती चांदीची बॉटल पण तिने दाखवली. आणि इवन एवढंच नाही, तिच्या वडिलांनी एक गोष्ट यामध्ये बोलली की आम्ही लहानपणापासून ह्या गोष्टी पितोय, आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आधीपासूनच करतोय, त्यामुळे याच्यामध्ये कुठलं आश्चर्य आहे यात आम्हाला काही वाटत नाही असं तिच्या वडिलांनी म्हणले. परंतु मित्रांनो सर्वसामान्य गरीब माणसाला जर चांदीच्या भांड्यातनं पाणी प्यायचं म्हणल्यावरती ते कधीतरी नशिबात घडून येतं आयुष्यामध्ये, पण हे त्यांच्यासाठी रेग्युलर आहे. त्यामुळे मित्रांनो त्यांच्या वडिलांनी जे बोललं ते ऐकून मीडियावाल्याला पण असं आश्चर्य वाटलं की बाबा रे हे खरंच त्या लेवलचे लोक आहेत. इव्हन एवढंच नव्हे मित्रांनो, फॅक्टरी व्हिजिट, फॅक्टरी टूर जेवढ्या पण गोष्टी होत्या त्यांनी दाखवून दिल्या. सगळे बिझनेसेस तिचे आहेत, तिचं घर व्यवस्थित आहे, मोठं लट घर आहे, त्या घरामध्ये खाण्याची लिफ्ट आहे. एवढंच नव्हे मित्रांनो, डॉग्सपासून ते सगळ्या गोष्टी तिच्या घरामध्ये आपल्याला बघायला भेटतात. मित्रांनो याच्यामध्ये ती त्या एन्व्हायरमेंटमध्ये राहिलेली आहे, ती खानदानी श्रीमंत घराण्यातून आलेली आहे, त्यामुळे तिला ह्या सगळ्या गोष्टी भेटलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो तिला ट्रोल करायचं त्यावेळेस पण संबंध येत नव्हता, परंतु ते लोक शांत राहिले, शेवटपर्यंत शांत राहिले की आपल्या मुलीला ट्रोल करतात ना लोक, तर आपण यांना सगळ्यांना सिद्ध करून दाखवू सगळ्या गो- गोष्टी आल्यावरती. मित्रांनो जशी अं, तान्या घरी आली त्याच्यानंतर मीडियावाल्यांना बोलून त्यांनी सगळ्या गोष्टी क्लेरिफाय केल्या, दाखवून दिल्या. त्यावेळेस लोकांना आश्चर्याचा धक्का बसला असेल. हे यूट्यूबर जे येऊन तिथं तिची थट्टा करत होते, मस्करी करत होते, त्यांना देखील पस्तावा झाला असेल की बाबा रे आपण काहीतरी वेगळंच बोललो. तिला लिटरली एका यूट्यूबरने बोललं होतं, दीडशे बाउन्सर जर तुझ्याकडं आहे तर तुला या जगामध्ये काय दिसतच नसल, तू एवढा ह्याच्यात आहे, सलमान खानपेक्षा जास्त तुझ्याकडे बाउन्सर आहेत, अशा प्रकारे ट्रोल केलं होतं मित्रांनो. मित्रांनो एक लक्षात ठेवा, कितीही काय झालं की ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे माणूस वागतो आणि ती तशी वागत होती, तिला त्या गोष्टी नॉर्मल वाटत होत्या. एवढंच नव्हे मित्रांनो, दिल्ली मेट्रोवरती एका स्टेशनवर ॲडव्हर्टाइजमेंट करायचे ते दहा लाख रुपये घेतात स्क्रीनिंगवरती. मित्रांनो जी- दिल्लीतले जेवढे पण मेट्रो स्टेशन आहेत त्याच्यावरती दोनदा ॲडव्हर्टाइजमेंट चाललेले आहेत. एकतर तान्या मित्तलचं ज्यावेळेस अ, तिला वोटिंगचं टायमिंग होतं त्यावेळेस एकदा ॲडव्हर्टाइजमेंट चालली होती. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट, तिने thanks म्हणून बिग बॉसवरनं परत आल्यावरती हरली ती, आल्यावरती तिने स्क्रीनवरती सगळ्यांना thank you म्हणलं, जय श्रीराम म्हणून लोकांना म्हणलं की तुम्ही मला जो प्रतिसाद दिला त्याच्यासाठी मी तुमची ऋणी आहे आणि जय श्रीरामचा नारा तिने दिला. एक लक्षात ठेवा मित्रांनो, त्या एखाद्या मेट्रो स्टेशनवरती ॲडव्हर्टाइजमेंट करायला देखील पाच ते दहा लाख रुपये लागतात. विचार करा, एवढ्या स्क्रीनवरती त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी चालवल्या. एवढंच नव्हे मित्रांनो, या सगळ्या गोष्टी झाल्यावरती तिने एकाही शब्दात ज्या लोकांनी तिला टीका केली होती, त्या लोकांनी एवढं घाण बोललं होतं, त्यांना काहीच रिप्लाय नाही केला. तुम्ही विचार करा मित्रांनो, तुमचा संताप कुठल्या लेवलला गेला असता ह्या यूट्यूबर्सवरती, ह्या इंस्टाग्राम सोशल मीडिया जे मोठे झालेले आहेत त्या लोकांवरती तुम्हाला काय वाटलं असतं? मित्रांनो, जे श्रीमंत आहे, जे लाईफ जगताय त्यांना जगून द्या. असं कुणावरती पण बोट ठेवणं कुठल्याही गोष्टी नाही. आणि याच्यामध्ये मी सुरुवातीला एक गोष्ट सांगितली होती की ती बिग बॉसमध्ये का आली होती. मित्रांनो, ती बिग बॉसमध्ये जिंकायला आली नव्हती, तर बिग बॉसमध्ये ती तिची मार्केटिंग करायला आली होती. प्रत्येक दिवशी प्रत्येक सेशनला तिने वेगवेगळ्या साड्या, डायमंड, ज्वेलरी या सगळ्या गोष्टी तिने दाखवल्या आणि याच्यामध्ये एक स्मार्ट बिझनेस वुमन काय असते हे तिने सिद्ध केलं. मित्रांनो, तिची ज्वेलरी शॉप्स आहे, तिच्या अक्षरशः ज्या साडीचे कलेक्शन्स असतात ना, साडीचे दुकानं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तिच्या बिझनेसेसमध्ये आहेत आणि त्या गोष्टीचं प्रमोशन ती त्या शोवरती करत होती. वेगवेगळे कपडे, वेगवेगळे ड्रेस यांचं ब्रँडिंग ती करत होती आणि याच्यामधनं जेवढा पैसा ती पुढं कमवणार आहे ते तुम्ही एक्सपेक्ट पण करू शकत नाही. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, एखादा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असेल किंवा एखादा इन्फ्लुएन्सर ज्यावेळेस टी व्हीवरती येतो त्याला गावाखेड्यातल्यापासून ते या भारतातल्या प्रत्येक चाळीमध्ये पाहिलं जातं आणि बिग बॉससारखा शो तर सगळीकडे पाहिला जातो. मित्रांनो, तिने न काही नाव घेता न काही शब्द घेता पूर्ण बिग बॉसमध्ये मार्केटिंग केली, परंतु ही मार्केटिंग कुणाला समजली नाही आहे. तिच्यावरती लोक ट्रोल करत होते. त्या ट्रोलिंगमुळे एक आणखीन फायदा काय झाला की ती शेवटपर्यंत त्या शोमध्ये टिकून होते. कारण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, ज्या वेळेस आहे ना तुम्ही ट्रोल होता त्यावेळेस जे शोवरती लोक असतात, जे शो मेंबर्स असतात किंवा शोमधले जे माणसं असतात ते तुम्हाला काढून टाकत नाही मित्रांनो, ते तुम्हाला शेवटपर्यंत ठेवतात. आणि हेच तान्याच्या बाबतीत पण झालं की शेवटपर्यंत तिला ठेवलं. बिझनेस माइंडमध्ये टी आर पी पण लोकांना भेटत होता, कंपन्यांना टी आर पी पाहिजे असतो, त्यामुळे त्यांना ठेवणं गरजेचं होतं. शेवटपर्यंत तिला ठेवलं आणि जे लोकांना तिला जे पाहिजे होतं, लोकांपर्यंत तिचा ब्रँड पोचवायचे होते ते तिने पोचवले. आता ती ऑनलाईन सगळा बिझनेस हँडल करणार, लोकांपर्यंत ती पोचणार, शॉप्सच्या माध्यमातून पोचणार, तिची ज्वेलरी असेल, साडी असेल, ती एक ब्रँड बनणार, तिच्या ब्रँडवरती ती पैसा कमवणार. आणि ही बिझनेस स्ट्रॅटेजी आहे आणि ही तानियाला माहिती होती. हेटर्स काहीही बोलत होते, कितीही बोलत होते, परंतु काहीही तिने ॲक्शन घेतली नाही. तिथं संत गतीने शांत मुंडी खाली घालून ती आहे ना सगळ्यांच्या शिव्या ऐकल्या, तिने गोष्टी ऐकल्या. ती बोलत होती माझ्यासोबत ज्या जे नॉर्मल आयुष्य ती जगत होती त्याबद्दल ती बोलत होती, परंतु लोकांना याच्यावरती विश्वास नव्हता. आणि याचमध्ये मित्रांनो तान्याचाच फायदा झालेला आहे शेवटी. पण ती हरली जरी असेल तरी तिचा फायदा झालेला आहे, कारण ब्रँडिंग, प्रमोशन, मार्केटिंग ज्या प्रकारे तिने तिच्या ब्रँड्सचं केलेलं आहे, ह्याच्यामध्ये राहून, बिग बॉसच्या शोमध्ये राहून जेवढे ड्रेसेस तिने चेंज केलेले आहेत, जेवढे ड्रेसेस तिने दाखवलेले आहेत लोकांपर्यंत, ही छोटी गोष्ट नाही मित्रांनो. आणि ही मार्केटिंग कुणाला जमत नाही. एका इंटरनॅशनल टी व्हीवरती कमीत कमी मित्रांनो एका तासाच्या, अर्ध्या तासाच्या शोमध्ये जर दहा मिनिटाचं जरी तुम्हाला कंटिन्यू वॉचिंग भेटलं की तुम्ही साडी कुठली घातलेली आहे, लोकांनी लोकांना ती आवडली, लोक त्या साडीला घेण्यासाठी मरायला लागले, तर विचार करा मित्रांनो, तुमची साडी कुठंपर्यंत पोचू शकते. करोडो रुपये देतात टी व्हीवाल्यांना ॲडव्हर्टाइजमेंट करण्यासाठी याच गोष्टीसाठी मित्रांनो. नक्कीच तानिया जी आहे ती श्रीमंत आहे, करोडो रुपयांची प्रॉपर्टी तिच्याकडे आहे, फॅक्टरी आहे, ब्रँड्स आहेत तिच्याकडे आणि सगळ्या गोष्टीमध्ये ती तत्पर आहे. म्हणूनच ती बोलत होती. तिला ट्रोल ज्यांनी केलं त्यांच्या तोंडात तिने माती घातलेली आहे आणि या प्रकारे मित्रांनो सगळ्यांना तिने उत्तर दिलेलं आहे. एवढंच या व्हिडिओमध्ये मित्रांनो. काय जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन नवीन इंटरेस्टिंग चांगल्या चांगल्या माहिती घेऊन येतो मी तुमच्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.